हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचे दिवस सुरू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये बरेच जण ड्रायनट्सचे लाडू वगैरे बनवतात. तर त्यातलाच एक ड्रायनट्स म्हणजे आपण खारीक. तर खारीकचे लाडू तर सर्वांना आवडतात, पण ते फोडायचे फार कंटाळा येतो. तर मग आज मी सोप्यात सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खारीक ही 4-5 तास तरी उन्हात वाळवली गेली पाहिजे, म्हणजे ती फोडायला सोपी जाते. पण आमच्या इथे ऊन नव्हतं, म्हणजे आभाळ आलेलं होतं. मग मी काय केलं, गॅसवर कढई गरम करून घेतली. चांगली कढई गरम झाली की त्यामध्ये हे खारीक घालून घेतलेले आहेत. इथे तुमच्याजवळ जर लोखंडाची कढई असेल तर बेस्ट आहे, पण माझ्याजवळ नव्हती, त्यामुळे मी या कढईमध्येच गरम केलं. पण या कढईमध्ये गरम करत असताना थोडीशी कढई करपली गेली, त्यामुळे लोखंडाचीच कढई घ्यायची आणि हिला छान आपण मिक्स करून घ्यायचे. तळापासून मिक्स करायचे म्हणजे खाली लागणार नाही. एक एक खारीक आपली छान पद्धतीने भाजली गेली पाहिजे. साधारण 5-1 मिनटं आपल्याला सतत मिक्स करून ही खारीक सगळ्या बाजूने भाजून घ्यायची आहे. तर आभाळ आलेला आहे त्यामुळे मी ही प्रोसेस केली. तुमच्या इथे जर आभाळ नसेल तर तुम्ही हे उन्हात वाळवून घ्यायचं, त्याने देखील खारीक फोडायला अगदी सोपी जाते. तर इथे 5-1 मिनटं मी छान असं भाजून घेतलंय आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला हे पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपण हे जर वेगळ्या ताटात काढलं तर ताटाला मॉइश्चर सुटेल आणि खारीक पुन्हा आपले सॉफ्ट होऊन जातील. त्यामुळे मी कढईतच पूर्णपणे थंड करून घेतले. आता काय करायचंय, इथे एक मी पिशवी घेतलेली आहे, तुम्ही कॉटनचा कुठलाही कपडा घेऊ शकता. आता या पिशवीमध्ये मी सगळे खारीक हे घालून घेणार आहे आणि खलबत्त्याने मी हे फोडून घेणार आहे. माझा खलबत्ता छोटा आहे त्यामुळे मी पिशवीत घालून याला फोडत आहे. तुमचा जर मोठा असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये फोडून घेतलं तरी चालेल. तर या पद्धतीने फोडल्यामुळे खारीक मधलं बी आपल्याला सेपरेट करायला सोपं जातं. अगदी खारीक बारीक वाटली जात नाही, पण बिया काढण्यासाठी सोपं जातं आणि त्याचं जे फूल आहे ते देखील सेपरेट होऊन जातं. तर इथे पाहू शकता आरामात हे याचे 2 तुकडे झालेले आहेत आणि बिया अगदी आरामात निघतात. म्हणजे जास्त काही मेहनत वगैरे आपल्याला करावी लागत नाही. थोडीफार मेहनत आहे पण अगदी बिया सोप्या पद्धतीने आणि झटपट निघून जातात. इथे तुम्ही पाहू शकता फुलंही आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने सेपरेट करायला येतात. आपण जर एक एक खारीक फोडत बसलो तर बराच वेळ जातो, पण या पद्धतीने जर केलं तर अगदी सोप्या पद्धतीने निघतात. फुलंही त्याची काढून घ्यायची, नाहीतर ती जर आपण लाडूमध्ये वगैरे ठेवली तर लाडू कचकच होतात, त्यामुळे फुलं देखील सेपरेट करून घ्यायची. अशाच पद्धतीने मी सगळे खारीक इथे सेपरेट करून घेतलेत आणि बिया देखील सेपरेट करून घेतलेले आहेत.
आता काय करायचे, पुन्हा गॅसवर मी तीच कढई गरम करून घेतलेली आहे. आपण अगोदर खारीक गरम केले पण ते आतपर्यंत कडक झाले नव्हते, फक्त आपल्याला बिया काढण्यापुरतेच आपण कडक केलेले होते. तर आता त्याच कढईमध्ये मी आणखी एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि पुन्हा यामध्ये आपल्याला जी खारीक आपण फोडलेली आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथे दोन बॅचेसमध्ये मी पुन्हा खारीक परतवून घेते. याने काय होईल, आपली जी खारीक आहे ती आतपर्यंत छान अशी कुरकुरीत होते, त्यामुळे आपल्याला पुन्हा तुपामध्ये परतवून घ्यायची. आपण मगाशी जेव्हा परतली ती तर साधारण फक्त बाहेरच्या बाजूनेच कडक झाली होती, आतमध्ये तसाच सॉफ्टनेसपणा होता. पण या पद्धतीने तुपात परतल्यामुळे ती आतपर्यंत छान कुरकुरीत होते आणि तुपामध्ये परतल्यामुळे त्याचे फायदे दुप्पट होतात, त्यामुळे तुपामध्ये परतवून घ्यायचे. हे दोन बॅचेसमध्ये मी परतवून घेते. इथं पहा 2-3 मिनिटांनी छान हे कुरकुरीत झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा याच कढईमध्ये मी दुसरी बॅच देखील याच पद्धतीने चमचाभर तुपामध्ये परतवून घेतेय. इथे तुम्ही कोणतीही खारीक वापरली तरी सेम प्रोसेस आहे. याच पद्धतीने तुम्ही बिया सेपरेट करून घेऊ शकता आणि आपल्याला त्याची पावडर करण्यासाठी ही पद्धत जर फॉलो केली तर अगदी झटपट अशी ही खारीकची पावडर तयार होते. तर दुसरी बॅच देखील मी याच पद्धतीने परतवून घेतली आणि नंतर पूर्ण खारीक एकत्र मिक्स करून पुन्हा 2-3 मिनटं परतवून घेतले आणि गॅस बंद करून घेतल्याच्या नंतर कढईतच मी पुन्हा ते थंड करून घेतलेले आहेत. तर पहा इथं मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. या पद्धतीने जेव्हा कुरकुरीत होतात तेव्हा ते आपल्याला झटपट असे मिक्सरमध्ये पावडर करता येते. आता मी मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडेफार खारीक घालून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता मस्त अगदी आपली खारीकची पावडर इथे तयार झालेली आहे. ही पद्धत जर तुम्ही फॉलो करून ठेवली, या पद्धतीने पावडर केली तर अजिबात तुमच्या खारीक पावडरला जाळी लागणार नाही किंवा किडा लागणार नाही. ऐनवेळी आपल्याला kharik Powder तयार असली की लाडू करायला अगदी सोपं जातं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.